राज्य सरकारने मागासवर्गीय आणि गोरगरीब महिलांसाठी राबवलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी बारामतीत राष्ट्रवादी काँग्रेस पुढे सरसावली आहे. योजनेचे फॉर्म भरून घेण्यासाठी आज बारामती येथील शारदा प्रांगण कार्यालयात महिलांनी मोठी गर्दी केली होती. बारामती राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष जय पाटील यांच्या पुढाकाराने योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी लागणारे फॉर्म भरून घेणे आणि आवश्यक असणाऱ्या कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी स्वतंत्र कक्ष उभारण्यात आलाय. फॉर्म भरून घेतल्यानंतर लाभार्थी महिलांचे डोमासाईल आणि तहसीलदारांचे उत्पन्नाचे दाखले देखील एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचे जय पाटील यांनी सांगितले आहे.
सरकारने माननीय अजितदादांनी पुढाकार घेऊन मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी ही एक योजना सुरू केलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून या राज्यातील करोडो महिलांना मदत होणार आहे. दीड हजार रुपये महिन्याला प्रत्येक महिलेच्या खात्यावरती जमा होणार आहे आणि त्याचे फॉर्म भरून घेण्याचं काम बारामती शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या आमच्या पार्टी ऑफिसमध्ये केलं जाणार आहे. या ठिकाणीच आम्ही डोमासाईलच्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स, उत्पन्नाच्या दाखल्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स हे सगळे या ठिकाणी एकत्रित करून आम्ही याच ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरून घेणार आहे. तर माझी विनंती आहे बारामतीतील बारामती शहरातील सर्व महिलांना की तुम्ही या योजनेचा लाभ घ्यावा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये आपण यावं, आपले का डॉक्युमेंट्स जमा करावे आणि या योजनेचा आपण फायदा घ्यावा. हा खर
किती महिलांना साधारण याचा लाभ मिळू शकतो? बारामती शहरातल्या किती महिला?
बारामती शहरातील ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे या सर्व महिलांना या योजनेचा लाभ मिळावा असे माननीय अजितदादा पवार यांचा आग्रह आहे. त्यांनी तसे सूचना देखील आम्हाला दिलेल्या आहेत की बारामतीतील कोणतीही महिला या योजनेपासून वंचित राहू नये याची काळजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी घ्यायची, अशा आम्हाला माननीय दादांच्या सूचना आहेत.
ओके.
दादांनी जी बहीण माझी लाडकी योजना चालू केलेली आहे तो खरोखरच महिलांना इतका आनंद झालेला आहे की गव्हर्नमेंट सर्वंटला जसा दिवाळीचा बोनस मिळतो तसा आज आमच्या महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये मिळणार आहे. तर त्या दीड हजार रुपयात महिला स्वतःचं राशन भागवू शकतात, मुलांची फी भागवू शकतात. अशा काही महिलांना अडीअडचणी असतात की ते दुसऱ्या पुढे हात पसरायच्या, पण ते दादांमुळे आता ते तसं काही होणार नाहीये, कारण की ते दादांना एवढ्या बहिणींना दादांनी एवढ्या बहिणींचा विचार केलाय, त्यामुळं दादा ह्या प्रत्येक बहिणींच्या मनात बसलेल्या आहेत आणि दादांना ह्या सगळ्या बहिणींचे आशीर्वाद लागणार आहेत की दादांनी ही योजना चालू केलेली आहे. त्यामुळं आम्ही सगळ्या महिलांच्या वतीने आम्ही दादांचे खूप खूप आभार मानतो.
Suresh Devkate, star Maharashtra news, Baramati.